Change is the law of nature and life. म्हणजेच मित्रांनो, बदल हा निसर्गाचा आणि सजीवांचा नियम आहे. तर या बदलत्या काळानुसार आज आपल्याकडे विज्ञान आणि तंत्रज्ञान यामध्ये सुद्धा खूप बदल झालेला आहे. तर असाच बदल या विज्ञान आणि तंत्रज्ञानाने या वाहनांमध्ये, गाड्यांमध्ये सुद्धा केलेला आहे, वाहतुकीच्या साधनांमध्ये सुद्धा केलेला आहे. तर अशाच एका आधुनिक वाहनाची आपण माहिती या पाठातून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आज आपण सफर करूया मेट्रोची. आवडेल ना मग? नक्कीच आवडेल तुम्हाला. तो विद्यार्थी मित्रांनो, जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ठोक दो अंगुठा. Let's begin. चला तर मग सुरू करूया आपण सफर मेट्रोची. विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचं लेखन क्रांती गोडबोले पाटील या नवोदित लेखिकेनं केलेलं आहे. या लेखिकेंचा जर आपण थोडक्यात अभ्यास केला तर यांनी किशोरवयीन मुलांसाठी लेखन केलेलं आहे. तसेच सामाजिक विषयांवर सुद्धा या लेखिकेने आपलं लेखन केलेलं आहे. तर मग मित्रांनो, विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अनेक नवे नवे शोध लावले जात आहेत. प्रवासाच्या वाहनांमध्ये वेगाने बदल होत आहेत. ज्या त्या प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती व मानवांच्या गरजा यांचा विचार करून वाहतुकीच्या साधनात प्रगती होत आहे. मेट्रोची पहिली महिला सारथी रुपाली चव्हाण यांचा मेट्रो चालवण्याचा अनुभव व मेट्रोचा परिचय संवाद रूपाने दिलेला आहे. वयम या मासिकातून हा संवाद घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मानवाची भौगोलिक परिस्थिती आणि मानवाच्या गरजा यांचा विचार करून विज्ञान आणि तंत्रज्ञान नेहमीच काय करत असते, नवीन नवीन शोध लावत असतं आणि तसाच हा शोध मेट्रोचा सुद्धा आहे. मेट्रो ही रेल्वेचा एक प्रकार आहे, त्यातलं आधुनिक मॉडेल आहे आणि ह्या मेट्रो चालवण्याचा पहिला मान मिळालेली महिला सारथी रुपाली चव्हाण यांनी एका मासिकाला मुलाखत दिलेली होती आणि त्याचंच रूपांतर या पाठात केलेले आहे. तर मित्रांनो, महिला आज कुठेही कमी नाहीत. आज आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये जर गेलो तर प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला दिसतात. म्हणजे महिला पुरुषांच्या बरोबरीनं आज काम करताना दिसत आहेत. तुम्हाला असं काही नाव सांगता येतील का बरं की ज्या महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भरीव कामगिरी केलेली आहे? जसं की सांगता येईल तुम्हाला कल्पना चावला किंवा आणखीन काय सांगता येईल, धावणारी धावपटू, काय नाव तिचं, जसं धावण्याच्या शर्यतीमध्ये आपल्याला माहीत आहे कविता राऊत, अशा विविध क्षेत्रामध्ये आज महिला पुढे आहेत. आज आपण STने जातो, कंडक्टर महिला आहेत. आता रिक्षा चालवणारसुद्धा महिला आहेत. एरोप्लेनने गेलं तर पायलटसुद्धा महिला आहेत. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात महिला आहेत. तशा मेट्रोमध्ये सुद्धा महिला आहेत आणि ह्या पहिल्या महिलेचं नाव आहे रूपाली चव्हाण. तर मित्रांनो, सुरू करूया आपण या पाठाचं वाचन. मुंबईत मेट्रो ट्रेन सुरू झाली आणि त्यातून प्रवास करण्यासाठी खूप झुंबड उडाली. मेट्रो खरोखरच अजब आहे. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने, टोकन टाकताच उघडणाऱ्या झडपा, मेट्रोच्या डब्यांचे आपोआप उघडणारे बंद होणारे दरवाजे, वातानुकूलित स्वच्छ डबे, धूम वेगात धावणारी ही गाडी. पावसाळ्यात उड्डाणपुलावरून मेट्रोतून प्रवास करताना ढगातून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो. बोगद्यातून जाताना जगाशी संबंध तुटल्यासारखा भासतो. या आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर काही प्रश्न मनात आले. रूपाली चव्हाण यांच्याशी साधलेला हा संवाद त्या मेट्रो चालवणाऱ्या पहिल्या महिला सारथी ठरल्या आहेत. मुलांनो, मुंबईत मेट्रो सुरू झाली आणि त्यामधून प्रवास करण्यासाठी स्पर्धा लागली. कारण मेट्रोचं आपल्यालासुद्धा काय आहे, कुतूहल आहे की ही मेट्रो कशी आहे, यातून कसं आपल्याला प्रवास करता येईल, काय त्या मेट्रोचं वैशिष्ट्य आहे. आणि याचा अनुभव घेण्यासाठी प्रत्येक जणाची धडपड चालू होती की मला पहिल्या मेट्रोतून प्रवास करायचा आहे. तर यासाठी झुंबड उडाली होती, म्हणजे गर्दी लोटलेली होती. मेट्रो खरोखरच अजब आहे. मेट्रो जर बघितली ना तर मुलांनो खरंच अद्भुत आहे. प्लॅटफॉर्म का अजब आहे, का असं अद्भुत आहे, तर प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने. बघा, आजसुद्धा आपण पुण्याच्या प्लॅटफॉर्मवरती गेलो तर त्या ठिकाणी म्हाताऱ्या माणसांना किंवा अपंग व्यक्तींना वरती जिना चढून जाण्यासाठी ॲटोमॅटिक जिने आहेत, म्हणजे ते कंटिन्यू सरकत असतात, कंटिन्यू त्याची चेन चालू असते, त्याच्यावर फक्त आपण पाय ठेवायचे आणि ते आपल्याला बरोबर वरती जिन्यावरती पोहोचवतात. तर असे आपल्याला क्वचित बघायला मिळतात. पण मेट्रोमध्ये मात्र ॲटोमॅटिक चढण्यासाठी पण आणि उतरण्यासाठी पण सरकते जिने आहेत, म्हणजे तिथं आपल्याला पायाने चालत जाण्याची गरज नाही. हे वैशिष्ट्य आहे त्या मेट्रोचं. टोकन उघडताच उघडणारे झडपा. मेट्रो स्टेशनवर जायचं असेल तर मुलांना आपल्याला काय करावं लागतं, टोकन घ्यावं लागतं. टोकन घेतल्याशिवाय त्याच्या झडपा, त्याचे दरवाजे उघडत नाहीत. रेल्वे स्टेशनवर असं नाही, रेल्वे स्टेशनवर कुणीही कसंही जाऊ शकतो, टीसीने पकडलं तर दंड बसतो तिकीट नसेल तर. पण मेट्रोवर मात्र आपण टोकन टाकल्याशिवाय वरती जाताच येत नाही. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे इथं फुकटे प्रवासी चढू शकत नाहीत किंवा त्यामध्ये प्रवास करू शकत नाही.
हा आधुनिक टेक्नॉलॉजीचा फायदा आहे. मेट्रोच्या डब्यांचे आपोआप उघडणारे बंद होणारे दरवाजे, मेट्रोला दरवाजे लावावे लागत नाहीत आणि उघडावे लागत नाहीत, ॲटोमॅटिक त्याचे दरवाजे बंद आणि उघडतात. वातानुकूलित स्वच्छ डबे, रेल्वेने प्रवास केला असेल तर बघा तुमच्या लक्षात येईल, नाकाला रुमाल लावावा लागतो, इतके त्याच्यामध्ये दुर्गंधी पसरलेली असती. पण मेट्रोमध्ये नाही अजिबात, एकदम स्वच्छ डबे आणि ते पण कसे आहेत, वातानुकूलित, म्हणजेच कसे AC आहे तिथं. आणि तिचा स्पीड जर बघितला, वेग जर बघितला तर कसं आहे, झूम वेगाने धावणारी, म्हणजे धूममधले का बघितली तुम्ही गाडी कशी स्पीडमध्ये पळती, त्या वेगाने धावणारी ही गाडी. पावसाळ्यात उड्डाणपुलावरून मेट्रोतून प्रवास करताना ढगातून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो. बघा लेखिकेने किती छान असं उदाहरण केलेलं आहे. कारण उड्डाणपूल म्हणजे कुठे असतात, उंच असतात आणि पावसाळ्यामध्ये ढग आलेले असतात खालून. आणि जेव्हा आपण मेट्रोतून प्रवास करतो ना, तेव्हा आपल्याला असं फिलिंग येतं, असं भासतं की आपण ढगांमधूनच प्रवास करत आहोत. किती छान बरं. बोगद्यातून जाताना जगाशी संबंध तुटल्यासारखा भासतो, कारण एकदा का बोगदा लागला की आपल्याला तिथं आजूबाजूला कोणीही दिसत नाही, आपण अगदी सगळ्या जगापासून अलिप्त आहोत असंच आपल्याला भासतं. या आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आणि मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी गाठलं डायरेक्ट या मेट्रोच्या पहिला महिला सारथी रुपाली चव्हाण. तर ठीक आहे, मग आता आपण या रुपाली ताईंची काय करूया, मुलाखत घेऊया, त्यांच्याशी संवाद साधूया. मग पहा, आता मेट्रो पहिला प्रश्न विचारलेला आहे, मेट्रो पायलट होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, कोणता अभ्यास केला बरं? रुपालीताई म्हणतात, मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलगी. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झाले. मेट्रोमध्ये पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. एवढेच नाही तर चाचणी परीक्षाही पास व्हावे लागते. ही चाचणी खूप अवघड असते. बघा रुपालीताईंनी काय उत्तर दिलं. रुपालीताई कुठले आहेत? सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा कुठे येतो? कोकणामध्ये येतो. आणि या सिंधुदुर्गमधली ही मुलगी काय झालेली आहे, सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झालेली आहे. म्हणजे पायलट होण्यासाठी इंजिनियरची पदवी घ्यावी लागते. इंजिनियरला मराठीमध्ये अभियंता म्हणतात. इंजिनियरला इंग्लिशमध्ये मराठीमध्ये काय म्हणतात? अभियंता म्हणतात. आणि ही अभियंतेची पदवी घ्यावी लागते. मेट्रोमध्ये पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. एवढेच नाही तर चाचणी परीक्षाही पास व्हावं लागतं. नुसतं इंजिनियर होऊन चालत नाही, तर त्याची जी काही CET परीक्षा असती, चाचणी परीक्षा व्हावी असती, तीसुद्धा पास व्हावे लागतं. आणि ही परीक्षा खरंच खूप अवघड असते, कारण पायलट व्हायचं आहे ना, मग अवघड परीक्षा तर असणारच. दुसरा प्रश्न विचारलेला आहे, फक्त परीक्षा पास झालात की तुम्हाला पायलट म्हणून मान्यता मिळते का?
रुपालीताई म्हणतात, नाही नाही, यानंतर उमेदवाराची मानसिक आणि शारीरिक चाचणी घेतली जाते. या सर्व चाचण्यात पास झालात की मग मुलाखत घेतली जाते. मुलाखतीमध्ये निवड झाल्यावर मग मेट्रो चालवण्याचे 1 वर्षाचे प्रशिक्षण दिले जाते आणि मगच तुम्ही मेट्रो पायलट बनू शकता. बघा मुलांनो, फक्त इंजिनियर झाले म्हणजे पायलट होतं का? नाही. इंजिनियरची डिग्री घ्यावी लागते. इंजिनियर झाल्यानंतर मग ती चाचणी परीक्षा द्यावी लागते आणि चाचणी परीक्षा दिल्यानंतर आणखीन तुमची एक चाचणी होती, मानसिक चाचणी. म्हणजे तुम्ही मेंटली फिट आहात का नाही, कारण पायलटला मेंटॅलिटी खूप टिकवणं महत्त्वाचं असतं. जर मानसिकदृष्ट्या जर तुम्ही कमकुवत असाल तर भविष्यात त्या अपघात होण्याची शक्यता असते किंवा तुम्ही कसंही वागण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही मेंटॅलिटी फिट असणं गरजेचं आहे. त्यानंतर फिजिकली फिट पण, शारीरिक चाचणीसुद्धा घेतली जाते आणि फिजिकल फिटनेससुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि या सर्व चाचण्या जर तुम्ही पास झालात, कुठल्या कुठल्या, मानसिक चाचणी आणि शारीरिक चाचणी, या दोन्ही चाचण्यामध्ये जर पास झालात तर मग नंतर तुमची मुलाखत घेतली जाते. मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू घेतली जाते आणि मग जर तुम्ही या इंटरव्ह्यूमध्ये पास झालात तर नंतर तुमची पायलट म्हणून निवड केली जाते. पण लगेच तुम्हाला मेट्रो चालवण्यास दिली जात नाही. मग काय केलं जातं, 1 वर्ष तुम्हाला मेट्रो चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, ट्रेनिंग दिलं जातं, कारण ट्रेनिंगशिवाय तुम्ही परफेक्ट होऊ शकत नाहीत. मग हे मेट्रो चालवण्याचं 1 वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्ही पायलट बनू शकता. म्हणजे पायलट बनण्यासाठी काय काय करावं लागतं मुलांना लक्षात ठेवा. एक तर तुम्ही इंजिनियर व्हावं लागतं, त्यानंतर तुमची मेंटॅलिटी, फिजिकॅलिटी म्हणजे तुम्ही दोन्ही गोष्टीमध्ये पात्र व्हावे लागतात. त्यानंतर सर्व चाचण्या पास झाल्यानंतर तुमची मुलाखत होते, इंटरव्ह्यू होते आणि इंटरव्ह्यूमध्ये पास झाल्यानंतर 1 वर्षाचं तुमचं मेट्रो चालवण्याचं ट्रेनिंग होतं आणि ते पूर्ण केल्यानंतरच तुम्ही पायलट बनू शकता. नंतर पुढचा प्रश्न विचारलेला आहे रुपालीताईला, रुपालीताई पहिल्यांदा मेट्रो चालवताना तुम्हाला कसं वाटलं बरं? किती छान प्रश्न आहे ना. आपण पण जर एखादी गोष्ट केली तर आपल्याला पण तिचं पहिल्यांदा फिलिंग कसं होतं. जसं की तुम्ही पहिल्यांदा एरोप्लेनमध्ये बसला असाल तर मग विमानात बसल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा कसं वाटलं, रेल्वेत पहिल्यांदा बसला असाल तिथं तुम्हाला कसं वाटलं. तसं रुपालीताईला विचारलं की मेट्रो चालवताना तुम्हाला कसं वाटलं. रुपालीताई सांगतात, मेट्रोचं उद्घाटन झालं तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय होत आहे. पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मनात थोडी धाकधूक होती की मी सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईल की नाही. एकदा का मी मेट्रो चालवायला सुरुवात केली आणि मनातील सर्व भीती क्षणात पळून गेली. बिनधास्तपणे, न घाबरता, आत्मविश्वासाने मी मेट्रो चालवली. आता तर मी रोजच मेट्रो चालवत असल्याने सवय झाली आहे. बघा कसं वाटलं रुपालीताईला पहिल्यांदा घाबरल्यासारखं झालं, कारण एवढी मेट्रो आणि ह्या मेट्रोमध्ये अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अधिकारी, काही पॅसेंजर, घरची मंडळी या सगळ्यांना घेऊन पहिल्यांदाच मेट्रो चालवते. त्यावेळेस थोडं घाबरल्यासारखं झालं, धाकधूक झाली. पण मी सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईल की नाही याच्याबद्दल शंकाही निर्माण झाली. पण मी एकदा मेट्रोमध्ये चालवायला सुरुवात केली आणि मनातील सर्व भीती क्षणात पळून गेली. मग मात्र मी बिनधास्तपणे, न घाबरता, न डरता मी ही ट्रेन मेट्रो काय केली, चालवली, आत्मविश्वासाने चालवली आणि सर्वांना मी सुखरूप घेऊन गेले. आणि आता तर मला सवयच झाली. आपलंसुद्धा बघा ना, ज्यावेळेस आपण सायकल चालवायला लागतो ना पहिल्यांदा, त्यावेळेस आपल्याला किती भीती वाटते, खूप भीती वाटते की मी आता पडते की काय, मला काय होतं की काय, हां, तशी भीती त्यांनासुद्धा झालेली होती. पुढचा प्रश्न विचारला, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय का होता बरं? कारण वरती या रुपालीताई म्हणाले ना की तो उद्घाटन ज्या दिवशी पहिल्यांदा मेट्रोचं झालं तो दिवस माझ्यासाठी कसा होता, अविस्मरणीय, म्हणजे मी तो कधीच विसरणार नाही असा तो दिवस होता. म्हणून इथं प्रश्न विचारला की मग तो दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय का बरं होता? तर याचं उत्तर रुपालीताईंनी काय दिलं पहा. रुपालीताई म्हणतात, रेल्वे आणि मेट्रो यांच्यामध्ये बरेच साम्य आहे, पण मेट्रोचे तंत्रज्ञान अत्याधुनिक आहे. पहिल्यांदाच मेट्रो धावणार होती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच माझ्या घरची सर्व मंडळी तेथे उपस्थित होती. या सर्वांना मेट्रोतून घेऊन जायचे होते आणि तेही मला. म्हणून तो माझ्यासाठी कसा होता, अविस्मरणीय होता. कारण उद्घाटन होतं, आपल्या महाराष्ट्रातली पहिली मेट्रो होती आणि म्हणून या उद्घाटनाच्या प्रसंगी कोण कोण उपस्थित होतं, मुख्यमंत्री उपस्थित होते, उपमुख्यमंत्री होते, अनेक मान्यवर मंडळी होती, मीडिया, मीडिया म्हणजे कोण, या वेगवेगळ्या चॅनलवाली लोकं, तसेच माझ्या घरची सर्व मंडळी इथे उपस्थित होती आणि या सर्वांना मेट्रोतून सुखरूप घेऊन जायचं होतं. आणि त्याचं पण सारथी कोणाला व्हायचं होतं, मला व्हायचं होतं, मी त्यांना घेऊन जाणार होते. म्हणून तो दिवस माझ्यासाठी कसा होता, खूप अविस्मरणीय होता. यानंतर पुढचा प्रश्न केला, पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्हालाही परीक्षेत विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातली पहिली मेट्रो कोणत्या स्टेशनहून कोणत्या स्टेशनपर्यंत गेलेली होती, धावली होती. रुपालीताई सांगतात बघा, रुपालीताई म्हणतात, मेट्रोच्या उद्घाटनाच्या दिवशी मेट्रो वर्सोवा स्थानकावरून घाटकोपरपर्यंत धावली. लक्षात ठेवायचं उत्तर, पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली, वर्सोवा स्टेशनपासून ते घाटकोपर स्टेशनपर्यंत ती धावलेली आहे. पुढचा प्रश्न, मेट्रो कोणत्या इंधनावर चालते बरं? इंधन म्हणजे जे ऑइल म्हणतो आपण, पेट्रोल, डिझेल, इलेक्ट्रिसिटी यापैकी कुठल्या कशावर चालती बरं? तेव्हा रुपाली म्हणतात मेट्रो विजेवर चालती. विजेवर म्हणजे लाईटवर चालती. आज आपण बघतो की आता इलेक्ट्रिसिटीवर चालणाऱ्या अनेक गाड्यासुद्धा आलेल्या आहेत, बॅटरीवर चालणाऱ्या स्कूटर आल्या तर कारसुद्धा यायला लागलेल्या आहेत आणि ही मेट्रोसुद्धा कशावर चालते? लाईटवर चालते. पुढचा प्रश्न, एका मेट्रोत किती पायलट असतात बरं? रुपालीताई सांगते एका मेट्रोत एकच पायलट असतो. बघा, मेट्रोमध्ये किती पायलट असतात? एका वेळेला एकच पायलट असतो. पायलट म्हणजे कोण? तर तो मेट्रो चालवणारा ड्रायव्हर एकच असतो. पुढचा प्रश्न, मेट्रोला दोन्ही बाजूने इंजिन असते का? आपल्याला सुद्धा असे प्रश्न पडतात ना की रेल्वेला दोन्ही साईडला इंजिन असतात, मग मेट्रोला दोन्ही साईडला इंजिन असतात का? तर त्याचं उत्तर रुपालीताई देते, लोकलप्रमाणे मेट्रोलाही दोन्ही बाजूस इंजिन असते. मेट्रो ट्रेन फक्त 4 डब्यांची असते. मेट्रोला स्वतःची कारशेडही असते. घाटकोपरहून वर्सोव्याला मेट्रो पोहोचली की ती कारशेडमध्ये जाते. तिथे पायलट उतरून घाटकोपरच्या दिशेने इंजिन असलेल्या केबिनमध्ये येतो आणि मग मेट्रो घाटकोपरच्या दिशेने नेतो. म्हणजे बघा, लोकल आणि मेट्रोमध्ये काही गोष्टींमध्ये साम्य आहे. साम्य म्हणजे सारखेपणा. लोकलला पण दोन्ही बाजूला इंजिन असतं, तसं मेट्रोला पण काय असतं? दोन्ही बाजूला इंजिन असतं. लोकलला आता आपण पुणे लोणावळा लोकल जर बघितले त्याला 12 डब्यांची लोकल आहे ती. तर मेट्रोला मात्र किती डबे असतात? 4 डबे. परीक्षेला प्रश्न विचारलाच होतो की मेट्रोला किती दरवाजे असतात, तर मग याचं उत्तर आहे मेट्रोला किती डबे असतात किंवा किती डब्यांची मेट्रो असते. तर मेट्रो किती डब्यांची असते? 4 डब्यांची असते. मेट्रोला स्वतःची कारशेडसुद्धा असते. आता हे कारशेड तुम्ही म्हणाल काय, तर स्टेशनसारखाच भाग असतो, ज्या ठिकाणी त्या स्टेशनला पोचली की ती गाडी त्या कारशेडमध्ये जाऊन थांबते आणि मग त्या ठिकाणी त्याचा पायलट चेंज केला जातो किंवा ड्रायव्हर त्याचा बदलला जातो, तर त्याला कारशेड म्हटलं जातं. मेट्रोला स्वतःची कारशेडही असते. घाटकोपरहून वर्सोव्याला मेट्रो पोचली की ती कारशेडमध्ये जाते. बघा, वर्सोव्याला पोचली की वर्सोव्याला कारशेड आहे, मग तिथं कारशेडमध्ये जाते आणि तिथं पायलट उतरून काय होतो, घाटकोपरच्या दिशेने इंजिन असलेल्या कॅबिनेटमध्ये, कारण आता इंजिन बदललं जातं ना, सुरुवातीला इंजिन पुढचं नंतर मागचं इंजिन, म्हणजे तिला आपल्या STसारखं कारसारखं असं वळवता येत नाही. जशी त्या स्टेशनमध्ये कारशेडमध्ये लागल तशीच ती रिटर्न पुन्हा दुसऱ्या पहिल्या स्टेशनला निघते. म्हणून काय होतं, पायलटला त्या पहिल्या त्या कॅबिनेटमधून उतरून दुसऱ्या इंजिनमधल्या कॅबिनमध्ये बसावे लागते आणि मग घाटकोपरच्या दिशेने निघते. नेक्स्ट क्वेश्चन, मेट्रोत एका वेळी साधारणतः किती प्रवासी प्रवास करू शकतात?
रुपाली ताई सांगते, एका वेळी साधारणतः 1500 प्रवासी प्रवास करू शकतात. बघा, मेट्रोमध्ये किती प्रवासी? 1500, 1500 प्रवासी प्रवास करू शकतात. आपल्या बसमध्ये किती प्रवास करू शकतात बरं? 45. कारमध्ये किती बरं? 3, 3 + 1, 3 अधिक 1, 4 जण. टू व्हीलरवर किती? दोघं जण, चालवणारा एक आणि मागं एक बसणारा. सायकलवर किती? एकटा किंवा एक मागाचा डबल सीट असं. तर मेट्रोमध्ये असे 1500 प्रवासी एका वेळेला प्रवास करू शकतात जास्तीत जास्त. मेट्रोचे वेगळे पण काय आहे बरं मग रुपालीताई? मग रेल्वेपेक्षा, लोकलपेक्षा मेट्रो वेगळी कोणत्या गोष्टीत आहे बरं? काय वेगळं आहे रेल्वेपेक्षा? मग रुपालीताई उत्तर देतात, मेट्रोचे डबे स्टेनलेस स्टीलने बनवलेले असतात. विशेष म्हणजे हे डबे वातानुकूलित असतात. डब्यात व स्टेशनवर CCTV कॅमेरे लावलेले असतात. मेट्रोचे दरवाजे आपोआप उघडतात, मात्र ते आपोआप बंद होत नाहीत, तर ते पायलटला बंद करावे लागतात. पायलटसाठी बंद केबिन असते. केबिनमध्ये मेट्रो चालवण्याची पूर्ण यंत्रणा बसवलेली असते. मेट्रोच्या यंत्रणेत मध्येच बिघाड झाला तर काय करायचं याचंही पूर्ण प्रशिक्षण पायलटला दिलेलं असतं. बघा डिफरन्स, काय डिफरन्स आहे? रेल्वेचं काय वैशिष्ट्य आहे, मेट्रोचं काय वैशिष्ट्य आहे? तर मेट्रोचे डबे हे स्टेनलेस स्टीलने बनवलेले असतात. आता स्टेनलेस स्टील म्हणजेच काय? पूर्ण आपलं SSचं मटेरियल असतं, स्टीलचं मटेरियल. जसं की आपल्याकडे पळी, चमचा वगैरे स्टीलचे असतात ना, तर ते डबे पूर्णपणे स्टीलचे बनवलेले असतात. त्याला स्टेनलेस स्टील म्हटलं जातं. तर स्टेनलेस स्टीलने बनवलेले असतात. आणि विशेष म्हणजे हे डबे वातानुकूलित असतात. रेल्वेमध्ये जर बघितलं, लोकलमध्ये बघितलं तर काही ठराविक डबे AC असतात, वातानुकूलित असतात, एअर कंडिशनर असतात. पण मेट्रोमध्ये मात्र सर्व डबे वातानुकूलित म्हणजे AC बसवलेले असतात. डब्यात व स्टेशनवर CCTV कॅमेरे लावले असतात. डब्यात पण CC कॅमेरे असतात आणि स्टेशनवर सुद्धा CC कॅमेरे लावलेले असतात, जे की रेल्वेमध्ये किंवा लोकलमध्ये नसतात. तर हा एक विशेष आहे. मेट्रोचे दरवाजे आपोआप उघडतात. आपण कधी लोकलचे दरवाजे उघडताना बघितले का? आपोआप ॲटोमॅटिक किंवा रेल्वेचे उघडत नाहीत, आपल्यालाच ते खडाखड उघडावे लागतात. पण मेट्रोचे मात्र ॲटोमॅटिक दरवाजे काय होतात? उघडतात, पण ॲटोमॅटिक बंद होत नाहीत. मग कोण बंद करतं? तर पायलट काय करतो, त्याच्या केबिनमधून मेट्रोचे दरवाजे स्वतः बंद करतो. हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि पायलटला बंदिस्त अशी केबिन असते, त्यामध्ये तो बसलेला असतो, तिथून तो मेट्रो चालवत असतो. केबिनमध्ये मेट्रो चालवण्याची पूर्ण यंत्रणा बसवलेली असते. ही चालवण्याची जी काही बसण्याची जागा असेल, गिअर असतील, स्टेअरिंग असेल, हे सर्व कुठं असतं? त्या पायलटच्या बंद केबिनमध्ये सगळी यंत्रणा असते. आणि मेट्रोच्या यंत्रणेत जर काही बिघाड झाला तर मग त्या पायलटला तसं प्रशिक्षणही दिलेलं असतं की जर मेट्रो बंद पडली, रेल्वे मेट्रो बंद पडली तर मग काय करायचं, काय उपाय शोधायचा, कुठे प्रॉब्लेम झाला असेल, कसं सॉल्व्ह करायचं, हे त्याला प्रशिक्षण शिकवलेलं असतं.
पुढचा प्रश्न, मेट्रो दिवस रात्र धावते का? रुपाली ताई सांगतात नाही. मेट्रो सकाळी 5:30 म्हणजे 5 वाजून 20 मिनिटापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुरू असते. बघा कधीपासून? सकाळी 5 वाजून 20 मिनिटापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत मुंबईतली मेट्रो सुरू असते. पुढचा प्रश्न, टोकन म्हणजे काय ताई? आता हे टोकन टोकन शब्द आला होता ना की टोकन टाकल्याशिवाय दरवाजे उघडत नाहीत, टोकन टाकल्याशिवाय प्रवास करता येत नाही. मग हे टोकन टोकन म्हणजे आहे तरी काय बरं? रुपाली ताई सांगतात मेट्रोमधून प्रवास करण्यासाठी टोकन दिले जाते. टोकन म्हणजे मेट्रोचे तिकीट. तसेच रोज मेट्रोने प्रवास करायचा असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. प्रीपेड कार्डमध्ये भरलेले पैसे प्रवासानुसार संपत जातात आणि ते संपले की पुन्हा मेट्रोच्या तिकीट विंडोवर जाऊन त्यात पैसे भरावे लागतात. मेट्रोने प्रवास करतेवेळी हे टोकन किंवा प्रीपेड कार्ड असावेच लागते. हे टोकन टाकल्याशिवाय किंवा प्रीपेड कार्ड मशीनवर ठेवल्यानंतरच मेट्रोचे दरवाजे उघडतात आणि मगच प्लॅटफॉर्मवर जाता येते. म्हणजे कुणी विना तिकीट प्रवास करूच शकत नाही. थोडक्यात आधुनिक सोयींनी परिपूर्ण अशी ही मेट्रो आहे. बघा आता टोकन म्हणजे काय आहे, तर टोकन हे प्रवासाचं मेट्रोचं तिकीट आहे. म्हणजे आपल्याला टोकन काढल्याशिवाय प्रवास करता येत नाही. आणि हे टोकन काढण्यासाठी जे दररोज प्रवासी असतात, दररोज मेट्रोने प्रवास करणारे असतात, तर त्यांना प्रीपेड कार्डसुद्धा दिलेलं असतं. प्रीपेड कार्ड म्हणजे काय? प्री म्हणजे अगोदर आणि पेड म्हणजे भरणे. म्हणजे की जर महिन्याचं तुम्हाला 200 रुपये लागत असेल तर तुम्ही काय करू शकता, 200 रुपये अगोदर द्यायचे आणि ते प्रीपेड कार्ड घ्यायचं. मग तुम्ही 200 रुपये त्या कार्डवरती अख्खा महिना प्रवास करू शकता. आणि महिना संपला की त्या प्रीपेड कार्डमधले पैसे संपलेले असतात. मग नंतर परत तुम्ही काय करायचं, त्या तिकिटाच्या विंडोमध्ये जायचं, म्हणजे खिडकीमध्ये जायचं. विंडो म्हणजे काय? खिडकी, इंग्रजी शब्द वापरलेला आहे. तर ह्या विंडोमध्ये जायचं आणि पैसे भरायचे आणि परत ते प्रीपेड कार्ड म्हणजेच टोकन घ्यायचं आणि तिथून पुढचा प्रवास करायचा. आहे की नाही छान? मग आणि विशेष म्हणजे हे कार्ड जवळ असावंच लागतं, टोकन आपल्यासोबत ठेवावेच लागतं, कारण हे टोकन टाकल्यावरच किंवा ते प्रीपेड कार्डचं मशीनवर ठेवल्यानंतरच त्या मेट्रोचे दरवाजे उघडतात आणि मगच आपण प्लॅटफॉर्मवर जाऊ शकतो. म्हणजे इथं बिना तिकिटाचं, बिना टोकनचं, बिना प्रीपेड कार्डचं कुणीही फुकटा प्रवास करू शकत नाही. मग ही आधुनिक सोयीनं परिपूर्ण अशी मेट्रो छान आहे की नाही बरं? यामुळं आपलं आर्थिक उत्पन्नही वाचतं, इंधनही वाचतं, वेळही वाचतो. म्हणजे हे मानवाच्या कल्याणासाठी या विज्ञान आणि तंत्रज्ञानानं केलेला बदल हा आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी खूप चांगला आहे.
मेट्रोच्या या सोयीमुळे अनेक प्रवासी सुखी झाले आहेत. झालेत की नाही? आपण जर फोर व्हीलर काढून जर गेलो तर प्रत्येक सिग्नलवर थांबा, त्या ठिकाणी मग ट्रॅफिक असणार, ट्रॅफिकमध्ये एखादी गाडी आपल्या गाडीला चिटकणार, घासणार, ॲक्सिडेंट होणार आणि आपला त्याच्यामध्ये खूप वेळ जाणार. आणि मेट्रोमुळे आपल्याला कुठल्याही ट्रॅफिकला सामोरं जायचं नाही, कुठल्या सिग्नलला सामोरं जायचं नाही, आपला वेळही वाचणार, आपण सुरक्षित जाणार. म्हणून हे सुखी झाले. कोण? प्रवासी. प्रवासाची वेळ तर वाचतोच, शिवाय प्रवास आनंददायी आणि सुखकारकही होतो, असे रुपालीताई आवर्जून सांगते. मेट्रो आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट ठरली आहे, हेही ते तेवढ्याच अभिमानाने सांगतात. खरंच मेट्रो ही आपल्या सर्व भारतीयांसाठी अभिमानाची आहे. मग मित्रांनो, आपल्या पुण्यामध्ये सुद्धा आता मेट्रोचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आणि जेव्हा आता हे मेट्रो सुरू होईल तेव्हा आपण सर्वांनी या मेट्रोचा आस्वाद घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. या पाठातील प्रश्न वर्गपाठच्या वहीमध्ये व्यवस्थित लिहा, मेट्रोची वैशिष्ट्ये व्यवस्थित लिहा, तर वाचन चांगलं करा. तर ठीक आहे मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच बस झालं. तर सर्वांनी व्यवस्थित व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. तर चला, ओके, बाय बाय. अंगठा ठोकायला विसरू नका. बाय बाय. चला, ओके, बाय.